तुम्हाला जर गोड खायला आवडत असेल, स्पेशली जेवण झाल्यानंतर काहीतरी गोड खायची खूप इच्छा होत असेल आणि मग गोड खाऊन झाल्यानंतर असं काहीतरी अपराधी वाटत असेल किंवा चुकल्यासारखं वाटत असेल की आपण काय एवढं गोड खाल्लं किंवा उगीच आपण चुकीचं खाल्लं, तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी आहे. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas. जस्ट फॉर हार्ट्सच्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. खरं तर आपल्या सगळ्यांनाच गोड खायला खूप आवडतं, अगदी लहानपणापासून. पण लहानपणी एक बरं असतं की गोड खाल्लं आणि भरपूर धावपळ केली, खेळलो भरपूर की ते जिरून जातं. तसं मोठेपणी होत नाही. आणि मग जसं आपलं वय वाढत जातं तसं गोड खायला तर आवडत असतं, पण ते खाल्ल्यानंतरचा जो गिल्ट कॉम्प्लेक्स असतो किंवा एक अपराधीपणाची भावना असते नंतर, ती हळूहळू वाढायला लागते. आणि स्पेशली जर आपण मधुमेही असू किंवा वजन जास्ती असेल किंवा इतर काही आजार, जीवनशैली विषयक आजार असतील तर मात्र ही जी भावना आहे ती अधिकाधिक तीव्र होते. त्यामुळे जर असं काहीतरी गोड खायला मिळालं की जे थोडंसं खाऊन पण समाधान होणार आहे आणि थोडंसं खाल्लं तरी त्यातनं काही पौष्टिक घटक पोटात जाणार आहेत, असा ऑप्शन तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये असाच एक ऑप्शन बघणार आहोत आणि तो म्हणजे जवसाचा मुखवास. जेवण झाल्यानंतर गोड खायला तर आवडतं आणि जेवण झाल्यानंतर बडीशेप बरेच जण खातात, पण मग बडीशेपेला नुसती साखर कोट केलेली बडीशेप खाणं ह्याच्यापेक्षा आपण बडीशेपेमध्ये अजून काही इन्ग्रेडियंट्स असे घालूयात की जे पौष्टिक आहेत आणि त्याला थोडंसं आपण गोडवा देणारे पदार्थ वापरूयात, जेणेकरून आपला पौष्टिक आणि गोड असा मुखवास तयार होईल. तुम्हाला इन्ग्रेडियंट्स काय काय लागणार आहेत ते नोट करून घ्या. सगळ्यात पहिल्यांदा आपण घेणार आहोत आणि सगळ्यात जास्ती क्वांटिटीमध्ये घेणार आहोत जवस. तर जवस तुम्हाला एक वाटीभर घ्यायचा आहे. बडीशेप साधारण अर्धी वाटी घ्यायची. तिसरा इन्ग्रेडियंट आहे तीळ. काही जणांना धन्याची डाळ आवडत असेल तर तिळाबरोबर धन्याची डाळ सुद्धा घ्यायला हरकत नाही, तर हे सुद्धा आपल्याला अर्धी वाटी घ्यायचं आहे. सो असं आपलं एकूण दोन वाटी मिक्सचर तयार झालंय. धन्याची डाळ आणि तीळ यापैकी एक सुद्धा इन्ग्रेडियंट वापरता येईल किंवा जर दोन्ही घालायचे असतील तर मग पाव पाव वाटी अशी मिळून तुम्ही अर्धी वाटी करू शकता. आणि याच्यामध्ये आता चवीसाठी घालायचं आपल्याला थोडासा ओवा, यांनी छान चव येते या मुखवासाला. आता ह्याच्या बरोबरीचा इन्ग्रेडियंट जो गोडवा आणण्यासाठी आपण वापरणार आहोत तो म्हणजे गूळ. तर गूळ शक्यतो काळ्या रंगाचा गूळ, खरंच माहिती असेल की हा लोखंडी कढईत बनवलाय तर अति उत्तम, किंवा ऑर्गॅनिक असेल तर छान. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जर का असं कडक वडी आवडत असेल चावायला तर मग चिक्कीचा गूळ वापरला तरी चालेल. त्यांनी छान आपण जी ही मुखवासाची वडी करणार आहोत ती कडक होणार आहे, कुरकुरीत किंवा कडामकुडूम असं खातो ना आपण, तशी होणार आहे. तर गूळ साधारण घ्यायचा आहे एक वाटी, एक वाटी गूळ आणि दोन वाट्या हे बाकीचे इन्ग्रेडियंट्स. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीसाठी किंवा व्हेरिएशनसाठी बरेच पदार्थ वापरता येतील. यात काही जण सुकं खोबरं घालू शकतील, थोडंसं किसून आणि भाजून. काही जण ह्याच्यामध्ये काजूचे तुकडे किंवा काही ड्रायफ्रुटचे, बदामाचे तुकडे घालू शकतील. तर ते तुमच्यावरती डिपेंड आहे, तुम्हाला काय फ्लेवर्स त्याच्यामध्ये आवडतात किंवा काय व्हेरिएशन आवडतं, किंवा काही जण शेंगदाणे घालू शकतील भाजून. पण तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय की जेवढा तुम्ही गूळ घेणार आहात त्याच्या दुप्पट आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स एकूण घ्यायचे आहेत आणि जवसाचं प्रमाण अर्थातच जास्त ठेवायचंय, कारण जवस ह्यातलं सगळ्यात पौष्टिक घटक आहे. तर आता आपण बघूयात की कसं रेसिपी ह्याची पद्धत काय किंवा मेथड काय आहे. पहिल्यांदा तुम्हाला हे सगळे इन्ग्रेडियंट्स छान भाजून घ्यायचे आहेत, जे कोरडे इन्ग्रेडियंट्स आहेत. म्हणजे जवस छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे, बडीशेप छान खरपूस भाजून घ्यायची. बडीशेप भाजताना तुम्हाला वाटलं थोडंसं मिठाचं आणि हळदीचं पाणी त्याच्यावरती शिंपडायचंय तर तसंही चालेल, त्यांनी पण एक छान रंग आणि फ्लेवर येतो बडीशेपेला. ती छान खरपूस भाजून घेतली. धन्याची डाळ भाजलेलीच असते, पण थोडीशी कुरकुरीत नसेल, मऊ असेल तर अजून थोडीशी भाजून एकदा घेतली तर ती छान खुसखुशीत होते, ती भाजून घ्यायची आहे. तीळ वापरणार असाल तर तीळ भाजून घ्या, खोबरं वापरणार असाल, शेंगदाणे, जे काही तुम्हाला त्याच्यामध्ये सीड्स घालू शकता कधी भोपळ्याच्या किंवा मेलन सीड्स, ज्याला मगजबी म्हणतो, सनफ्लॉवर सीड्स, सूर्यफुलाच्या बिया, जे काही इन्ग्रेडियंट्स तुम्ही घालणार आहात बडीशेपेच्या बरोबर ते सगळे भाजून घ्यायचे तुम्हाला छान आणि खरपूस भाजून घ्यायचे. आणि सगळं मिळून मिक्सचर आपण घेतलंय दोन वाटे. आता हे भाजून सगळं बाजूला ठेवायचं. ह्याच्यातच थोडासा ओवा भाजून तोही मिक्स करायचा आहे. ओवा तुम्ही चवीनुसार घाला, एक टेबलस्पून ओवा सुद्धा पुष्कळ होईल. काहींना तो तिखट वाटत असेल तर अजून कमी घाला किंवा स्किप पण करू शकता. आता आपल्याला काय करायचंय, गूळ जो आहे तो गूळ घ्यायचा आहे कढईमध्ये. शक्यतो लोखंडी कढई वापरा, म्हणजे अजून छान होईल, म्हणजे त्यातला लो लोह जे आहे ते थोडं ॲब्झॉर्ब होतं. तर लोखंडी कढईमध्ये पहिल्यांदा एक चमचा तूप घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये गूळ जो आहे तुम्ही एक वाटी घेणार आहात तो किसून किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे. अगदी त्याचे छान छोटे छोटे तुकडे असले पाहिजेत, फार मोठे खडे नकोत. अशा पद्धतीने तो थोडंसं एक तुपामध्ये तो गूळ मिक्स करून घ्यायचा आणि मग गॅस सुरू करायचा आहे. आणि गॅस सुरू केल्यानंतर छान तो गूळ हलवत राहायचा आहे. खूप वेळ एका ठिकाणी न ठेवता सारखा हलवायचा आहे आणि थोड्या वेळात त्याला छान असे बुडबुडे यायला लागतील, पाक होईल तसा तयार. फक्त तो पाक झालाय की नाही हे कसं ठरवायचं, तर माहिती आहे सगळ्यांना की एक छोटासा थेंब त्याचा एका वाटीत पाणी घेऊन त्याच्यात टाकायचा आणि जर तुम्हाला अशी छान खुसखुशीत कुरकुरीत वडी हवी असेल तर तो पाण्यात टाकलेला थेंब तुम्ही बोटाखाली पकडलात किंवा बोटाखाली त्याला दाबलात तसा आवाज आला पाहिजे चुरकीने किंवा पटकन तो तुटला पाहिजे कटकीने. तर असं झालं तर तुमचा पाक छान तयार झाला. आणि साधारण तुमच्या पाकाला उकळी आली किंवा त्यातनं बुडबुडे यायला लागले की एक पाच ते सात मिनिटांमध्ये तो पाक छान तयार होतो. तर पाक छान तयार झाला की मग त्याच्यामध्ये सगळे हे भाजलेले इन्ग्रेडियंट्स घालायचेत मस्त आणि छान मिक्सचर ते हलवायचं आहे, त्याचा गोळा छान होतो तयार. आणि साईड बाय साईड एका प्लेटमध्ये छान तुपाचा हात लावून तयारीत राहायचंय, सुरीला तुपाचा हात लावून तयारीत राहायचंय. हे सगळं मिक्सचर ताटामध्ये शिफ्ट करायचंय, तूप लावलेल्या छान पसरायचंय. हवं तर एका वाटीला खाली तूप लावून त्याने तुम्ही ते छान पसरू शकता मिश्रण ताटामध्ये. आणि खूप जाड नाही, पण साधारण एक अर्धा पाऊण सेंटीमीटर जाडीच्या अशा वड्या करायच्या आणि त्याला छान वड्या पाडून घ्यायच्या गरम असतानाच, आणि गार झाल्यावरती तुमच्या वड्या तयार आहेत. तर आता ह्या वड्या पाडतानाच खूप मोठ्या मोठ्या नाही पाडायच्या, छोट्या पाडायच्या. साधारण तुम्ही बघितलं तर अर्धा इंच बाय अर्धा इंच या मापाच्या पण वड्या अगदी छान तेवढ्या पण पुरेशा होतात खायला. आणि जेवण झाल्यानंतर तुम्हाला ही खायची डिश आहे, त्याच्यामुळे तुमचं पोट ऑलरेडी भरलं असणार आहे. आपण काय हे पोट भरण्यासाठी खात नाही होत. ही जी वडी आहे ती आपण फक्त गोड खाल्ल्यासारखं वाटावं, गोड खायची खूप इच्छा झाली तर ती इच्छा तुमची कमी व्हावी किंवा बंद व्हावी यासाठी आहे. आणि मुखवास म्हणजे छान एक तोंडाला फ्रेशनेस यावा जेवणानंतर. आणि यात बडीशेप असल्यामुळे काय होतं की हे खूप खायची गरज नसते, तोंड जरा छान तोंडाला बडीशेपेचा वास आला की छान वाटतं, मग परत काही खायची इच्छा होत नाही. त्यामुळे अगदी छोट्या वड्या आणि जेवण झाल्यानंतर एक वडी याची खायला काहीच हरकत नाही. यातनं निश्चितच पौष्टिक घटक जाणार आहेत पोटात आणि अगदी लहान मुलांना सुद्धा ही आवडणारी रेसिपी आहे. तर लहान मुलांच्या डब्यात तुम्ही काहीतरी गोड रोज देत असाल तर मला वाटतं ही छान त्याला हा चांगला एक पर्याय आहे. मुलांना सुद्धा ही रेसिपी खूप आवडणार आहे. तर तुम्ही जरूर ही वडी करून बघा घरी. आणि ह्याच्यामध्ये अजून तुम्हाला काही नवीन सुचलं किंवा नवीन काही ॲड करावं असं वाटलं तर तेही मला कमेंट्समध्ये कळवा, मी नक्की घरी माझ्या करून बघेन. मी केलेली वडी तुम्हाला स्क्रीनवर दिसतीये, ती खूपच छान झाली होती आणि ती केल्या केल्या मला वाटतं आम्ही लवकरच सगळ्यांनी घरी संपवून टाकली. पण ठीक आहे, नव्याची नवलाई असते, पण रोज खायला करणार असाल तर एक एक वडी दररोज खाणं अगदी पुरेसं आहे. तुम्हाला आवडली का रेसिपी जरूर कळवा. चला, तुमच्या कमेंट्सची मी वाट बघते. थांबूया इथे, पुन्हा भेटूया असंच जस्ट फॉर हार्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर दर मंगळवारी संध्याकाळी सात वाजता अशाच वेगवेगळ्या पौष्टिक रेसिपींसह, वेगवेगळ्या टिप्ससह तुमच्या आहाराबद्दलच्या आणि अर्थातच मधुमेहाबद्दलच्या अतिशय उपयुक्त माहितीसह. लवकरच भेटूया पुन्हा. धन्यवाद.